हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आज आता व्हिडिओची सुरुवात मी अशीच केलेली आहे. रोज माझी व्हिडिओची सुरुवात ही किचनच्याच नाही का, किचनपासूनच असते, परंतु आज आता सर्व काही हॉलची मला स्वच्छता करायची आहे. अगोदर ना पूर्ण सोफ्याचे कवर मी बदललेले आहेत अगोदर आणि असं मस्त असे भिजवायला टाकले होते मी डिटर्जंट पावडरमध्ये. आणि थोडं कधी शॅम्पू पण त्याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे कसं एकदम छान आणि व्यवस्थित असे आपले सोफ्याचे कवर धुवून पण निघतात आणि त्याच्यावरची जी शाईन असते तीसुद्धा जात नाही आणि नाही का अशा व्यवस्थित अशा निघून जातात. त्यामुळे शॅम्पूमध्ये शक्यतो धुवायचे असतात, नाहीतर कधी कधी जास्त खराब जर झाले तर त्याच्यात तुम्ही डिटर्जंट पावडरसुद्धा ॲड करू शकता. यामुळे ना स्वच्छ निघून जातात, एकदम ड्राय क्लीनला पाठवल्यासारखे असे वाटते सोपे. कारण सोफ्याचे कव्हर आमच्याकडं वॉशिंग मशीन नसल्यामुळे मग मी असंच धुत असते. प्रत्येक जॅकेट म्हणा किंवा काही ज्या गोष्टी नाही का ड्राय क्लीनला पाठवायच्या योग्यतेच्या असतील त्या मग अशाच धुवायच्या, त्यामध्ये शॅम्पू टाकून तर व्यवस्थित धुवून निघतात. आणि मस्त असं झाडू वगैरे आता मारून घेतला आणि सोफ्याचे कवर पण चेंज केले. आणि इथं ना डायनिंग टेबलसुद्धा मी स्वच्छ करून घेतला होता अगोदर आणि नंतर टीव्हीचा पण टेबल स्वच्छ केला. आणि त्यानंतर मग हे फोटो फ्रेम अशी थोडीफार स्वच्छता राहिलेली होती तीसुद्धा करून घेतली. नाही का झाडू मारून घेतल्यानंतर मग थोडीफार धूळ बसते ह्या गोष्टींवर, म्हणून मग ते मी अगोदर झाडूच मारून घेतला. आणि हे बघा डायनिंग टेबलसुद्धा आपला किती मस्त चमकतो इथे. आणि त्यावर आता एक छोटंसं मनी प्लांटसुद्धा मी ठेवलेलं आहे. आणि मस्त अशी हॉलची क्लिनिंग माझ्या झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता इकडे ना मी शिवचे पण आमच्या खूप कपडे अस्तव्यस्त झाले होते, कारण काय करतो तोच स्वतः कपडे घेऊन येतो ना कधी कधी, त्यामुळे तो एक काढली की पूर्ण कधी कधी काढतो आणि परत ठेवतो स्वतःच, पण व्यवस्थित असे ठेवत नाही, मग सगळे कपडे अस्तव्यस्त होऊन जातात. म्हणून परत एकदा मी आता ते सर्व काही बाहेर काढलेले आहेत कपडे डेली वेअरचे त्याचे. आणि म्हटलं आता व्यवस्थित असे घड्या घालून ठेवावं, थोडासा टाईम आहे माझ्याकडे, तो पण झोपलेला आहे म्हणून. मग मी इकडे आता सर्व काही स्वच्छता झाल्यानंतर थोडीशी म्हटलं जरासं हवेशीर बसावं म्हणून मग बसल्या बसल्याही काही कामं करण्यासारखे असतात, मग ती आपण हातासरशी पटकन करून जर घेतली तर मग ते होऊन पण जातात वेळेत आणि मागे पण पडत नाहीत. म्हणूनच मग मी या सर्व आता बसल्यावर घड्या पण करून घेतल्या आणि व्यवस्थित अशा ड्रॉवरमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. छोटंसं ड्रॉवर आहे, पण असं छोटे छोटे आणि छान व्यवस्थित जर घडी घालून ठेवले ना तर खूप सारे कपडे त्याच्यामध्ये बसतात आणि मस्त असे सेट पण होतात लहान मुलांचे वेगळे कपडे. तर असे कपाटाला पण मोठे मोठे ड्रॉवर्स असतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही असे कपडे आपले स्टोअर करू शकता व्यवस्थित अशा घड्या घालून. तर मग आता ठेवून दिलेले आहेत मी आणि इकडं शिवलाच पण झोका देत देत बाकीचे कामं करून घेतले. सोफ्याचे कवर वगैरे सगळे स्वच्छ धुतलेत आता मस्त आणि कपडे पण होते थोडेफार. मी आणि शिवच आहेत घरी, ते पण गावी गेलेले आहेत लग्नासाठी, म्हणून आता आम्ही दोघेच असल्यामुळे कपडे पण जास्त पडले नव्हते. म्हणूनच तर मग मी हे सोफ्याचे कवर आणि सर्व काही पसारा थोडासा आवरून मग कामं करून घेतलेत. घरात स्वयंपाक जर कमी करायचा असेल आणि कोणी नसेल तर मग हे बारीक बारीक कामे सर्व काही होऊन जातात. त्याच्यानंतर आता मी चहा पण इकडे घेत आहे, सर्वांनी चहा घ्यायला या. आणि मस्त असं आवरल्यानंतर खूप मला फ्रेश वाटत होतं इथे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा एवढे असे सोफ्याचे कवर जे आहेत ते धुतले. आणि याच्यामध्ये ना मी तुळशीच्या कुंडीमध्ये एक गोकर्णीचे फुलं जे असतात त्याच्या बिया, त्या वेलाच्या बिया ना मी टाकल्या होत्या, म्हणजे 2 दिवसापूर्वी टाकल्या होत्या, पण ते खूप छान आता उगल्यात, अशा मस्त अशा झालेल्या आहेत उगून. आणि मग ते पण मी बघत होते उगले की कसे, आणि छान उगल्यात मस्त अशा. आणि हा बघा आता आपला स्वच्छ झाला आहे हॉल आणि एकदम असं काही घरात स्वच्छता केली तर खूप छान वाटतं आपलं आपल्यालाच. आणि त्यानंतर आता मग मी इकडे किचनमध्ये सुद्धा आलेले आहे. फक्त आता चहाच घेतला होता, मग म्हणून म्हटलं आता काहीतरी बनवावं, त्यामुळं मी किचनमध्ये आले. पण थोडंसं चहा वगैरे बिस्किट हे ते खाल्लं होतं जरासं मी, म्हणून मग आता पटकन आवरून घेते. शिवला पण खाऊ घातलं होतं आणि तो झोपलेलाच आहे अजून तरी. तोपर्यंत आता सगळं काय आपण किचन आवरून घ्यावं म्हटलं. थोडंसं नाही का कचरा वगैरे असला तर पूर्णपणे काढून घेतला कचरा आणि थोडंसं एक कपडा पण मारून घेतलेला आहे. त्या स्वयंपाक करायच्या अगोदर हे थोडंफार आपण जर किचन स्वच्छ केलं मस्त वाटतं आणि स्वयंपाक पण करावासा वाटतो. मग हे दूध वगैरे सर्व गरम करून ठेवलं होतं आणि चहाचं पण पातेलं तिथंच वरती होतं म्हणून ते पण बाजूला काढून ठेवलं. आणि आता ना म्हटलं आता एकदा आवरून झालं आहे आता पूर्णपणे, आता काय करायचं स्वयंपाक म्हणून हा पण विचार चालला होता मनामध्ये. घरात कोणी दुसरं नसल्यामुळे मग स्वयंपाक पण करायचं कंटाळा येतो. पूर्ण स्वयंपाक आपण नेहमी जास्त असं करतच नाही, तरीसुद्धा मग मी आता इकडे पीठ बीट मळून घेतलं आणि म्हटलं आता भाजी पण थोडीशी काहीतरी करावं म्हणून आता विचार चालला होता काय करावं काय करावं हेच. आणि भाजीला खूप सारं होतं, घरामध्ये, तरीसुद्धा असं मन रमत नव्हतं स्वयंपाक करण्यासाठी, कारण एकटीसाठी काय करावं आणि खाणं तर गरजेचंच आहे, भूक पण लागतीच. आणि रोज रोज तर भात वगैरे असलं काही मी खात नाही जास्त, भात मी जास्त स्किपच करते शक्यतो, भात मी जादा खात नाही. मग थोडेसे मी काय केलं, मग बटाटे घेतले. आता इथं कुकर घेतला आहे मी, म्हटलं बटाटे वगैरे थोडेसे उकडून घ्यावेत आणि त्याचीच मस्त अशी उकडलेल्या बटाट्याची छान अशी चटणी करावी, सुकी भाजी आपण म्हणतो त्याला. तेच आता मग मी बटाटे उकडण्यासाठी आता कुकरमध्ये अगोदर पाणी टाकलं आहे आणि 2-4 बटाटे घेतलेले आहेत, कारण उकडलेले बटाटे मग आमचा शिव पण आवडीने खातो, मीठ वगैरे टाकून मस्त असं तुपात थोडेसे फ्राय करून दिले की तो खातो. म्हणूनच आता इथे मी कट करून घेतल्यात, मधून 2 भाग, एका बटाट्याचे 2 भाग असे केल्यात आणि नंतर मग ते कुकरला लावून दिले की पटकन असे शिजून जातात 3 ते 4 शिट्ट्यामध्ये. आज ना सकाळीच व्हॉइसओव्हर करत आहे मी व्हिडिओचं आणि शिव पण जागा आहे, त्यामुळे तो सारखा मध्ये मध्ये काही ना काही लुडबुड करत आहे, त्यामुळे थोडाफार आवाज येत आहे त्याचा. आता कुकर लावून दिले इकडे आणि आता 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्यानंतर मग बटाटे पण सोलून घेतले व्यवस्थित आणि मग नंतर चटणी बनवली आणि 1-2 चपात्या केल्या होत्या मी फक्त माझ्यासाठी आणि जेवण वगैरे केलं मस्तपैकी. आणि शिव पण आमचा उठला होता, त्याने पण थोडीशी चपाती खाल्ली त्या बटाट्यासोबत उकडलेल्या आणि मस्त असं आमचं जेवण झालं दुपारी आणि आम्ही मस्त आराम केला. पण आराम करणं पण तेव्हाच शक्य होतं ज्यावेळेस आपलं पूर्ण किचन साफ होईल तेव्हा. मग मी किचन थोडंसं साफ केलं दुपारी आणि हे बघू शकता आता मस्त असं किचन आपलं साफ झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.